नमस्कार मित्रांनो, काही दिवसापूर्वी सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांनी या जगाचा निरोप घेतला होता. आता मनोरंजन विश्वातून पुन्हा एक दुःखद बातमी समोर आलेली आहे. पाहूयात कोण आहे ते दिग्गज कलाकार व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Emily in Paris हे वेब सिरीजच्या 5व्या सीझनच्या शूटिंग दरम्यान एक दुःखद घटना घडलेली आहे. सिरीजचे सहाय्यक दिग्दर्शक डिएगो बोरेला यांचे दुःखद निधन झालेले आहे. ते मृत्यूच्या वेळी 47 वर्षाचे होते. डिएगो यांना सेटवरच हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांचं निधन झालं. अकस्मात घडलेल्या या घटनेमुळे Emily in Paris web सिरीजचे कलाकार आणि तंत्रज्ञ यांना चांगलाच धक्का बसलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार diego borella हे इटलीमधील व्हेनिस येथे हॉटेल डॅनिएले येथे वेब सिरीजच्या काही अंतिम दृश्याची तयारी करत होते, तेव्हा अचानक ते कोसळले. तिथे उपस्थित वैद्यकीय टीमने त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण डॉक्टरांना यश आले नाही. काही काळानंतर स्थानिक डॉक्टरांनी त्यांच्या मृत्यूचे कारण हृदयविकाराचा झटका असल्याचे स्पष्ट केले. काहीच दिवसापूर्वी Emily in Paris web सिरीजच्या 5व्या सीझनचा फर्स्ट लुक आला होता. अशातच ही दुःखद घटना घडल्याने शूटिंगला गालबोट लागलेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध दिग्दर्शक डिएगो बोरेला यांना भावपूर्ण श्रद्धांजली.